बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जालन्यात गेल्या 7 दिवसापासून Vijay Chavhan या बंजारा समाज बांधवाचं आमरण उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. काही प्रमाणात या उपोषणकर्त्याची तब्येत देखील खालावलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर 7वा दिवस असताना देखील प्रशासनाकडनं, शासनाकडनं या उपोषणकर्त्यांशी कोणताही संवाद झालेला नाही. आपल्यासोबत स्वतः Vijay Chavhan या उपोषणकर्ते. भाऊ, खरं तर आज 7वा दिवस आहे, काही प्रमाणात तब्येत देखील खालावते, पण शासनाकडनं आणि प्रशासनाकडनं दखल घेतली जात नाही उपोषणाची.
आतापर्यंत शासनाच्या वतीने कोणी दखल घेतली नाही आणि आम्हाला वाटतं ह्या आमच्या भोळ्या समाजाचा हे सरकार फायदा घेत आहे. हेच नाही तर मागच्या 45 वर्षापासून आमचा लढा या आदिवासीच्या सवलती लागू करा म्हणून आहे. पण 45 वर्षापासून काँग्रेस असेल, BJP असेल, सर्वच पक्षांनी आमचा वापर केलेला आहे. आणि त्या दिवशी जे 17 तारखेला प्रकार घडला, जे पोलीस प्रशासन इथं आम्हाला बसू देत नव्हतं, ते पोलीस प्रशासन ते याच्या मागे सरकार आहे हे आम्हाला बसू देत नाही आणि यांना गोरगरीब जनतेशी, बंजारा समाजाशी काही घेणं देणं नाही, हे आम्हाला सर्व समाज बांधवांना आता कळून चुकलंय.
भाऊ, तुमच्या प्रमुख 4 मागण्या आहेत की बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं, हैदराबाद गॅझेट लागू करावं, की सीपी बेरार गॅझेट लागू करावं, अशी तुमचं म्हणणं. नेमकी सीपी बेरार गॅझेट काय आहे आणि त्याचा कसा फायदा बंजारा समाजाला होऊ शकतो?
नाही, हे जे चार चार हे जे आपण सवलती आहेत, मला असं वाटतंय आम्ही सरकारांना सांगण्यापेक्षा सरकारने याला समजून घ्यायला पाहिजे, त्यांनी समिती नेमायला पाहिजे ना. आम्ही म्हणालो की आमची एवढे एवढे आम्ही समित्या होत्या, आम्ही खूप निवेदन दिले. 45 वर्षापासून हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 3 वेळेस केंद्राकडे शिफारस देखील दिली. मग या सरकारला जसं मी त्या दिवशी बी बोललो, एखाद्या आमदार खासदारामागे ईडी शिडी लावतात आणि चौकशी लावतात, मग आमची मागणी काय यांना सरकारला कळायला पाहिजे, याची त्यांनी चौकशी लावायला पाहिजे. आम्ही सांगणार नाही याचा अभ्यास करा आणि त्याचा अभ्यास करा, त्याने स्वतः अभ्यास करायला पाहिजे त्याच्यावर.
हैदराबाद गॅझेट सरकारनं मराठा समाजासाठी लागू केलं, त्याच गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी तुमची आहे. सरकार का बोलत नसेल तुमच्या मागणीवर, तुम्हाला काय वाटतं?
सरकार आमचा हे बंजारा समाज महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारत देशात आहे. त्यांना माहिती आहे की बंजारा समाज जर मुख्य प्रवाहात आला तर हा समाज काही बी करू शकतो, म्हणून जाणून बुजून आमच्या समाजाला दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि ते एक गोष्ट सांगतात की बंजारा समाज आम्ही सोबत आहोत, पोहरादेवीला आम्ही नंगारा भवनासाठी एवढे पैसे दिले, तुम्ही एवढे पैसे दिला तुमचा आभार, धन्यवाद, लाखबार तुमचा आभार, पण फक्त नंगारा भवन आणि मंदिरासाठी पैसा दिलून चालणार नाही. आणि असं वाटतंय की आमचा बंजारा समाज भोळा आहे म्हणून एवढा वापर करतायत ही लोक. रेग्युलर चौकड कार्यक्रमात एकच बोलत आहे बंजारा समाजाचे की आम्ही तुम्हाला एवढे पैसे दिले, मंदिराला एवढे पैसे दिले, दीक्षाभूमीला तुम्ही कोटीन रुपये दिलात, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अरबी समुद्रामध्ये उभं करण्यासाठी करोड रुपये दिलात, इकडे नांदेडच्या गुरुद्वारा पैसा दिलात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शिर्डीला दिला. हे कधीच असं तुम्ही बोलत नाही की शीख धर्माला एवढे पैसे दिले, बौद्ध समाजाला एवढे दिले, मराठा समाजाला एवढे दिले, मग बंजारा समाजाला एवढे दिले म्हणून का असं बोलत राहत तुम्ही? आम्हाला काय नसतं, मंदिरासाठी तुम्ही पैसे दिले, आम्ही लाख लाख बार त्यांचा आभार मानतोय, पण मंदिरामध्ये काय आम्ही घंटा वाजत बसावं? आज आमचा समाज ऊस तोडणीसाठी गेलोय, लहान लहान मुलं आमच्या थंडीमध्ये किती हाल होत आहात, हे सरकारने बघायला पाहिजे जाऊन एखाद्या वेळेस ते ऊसाच्या फळात जाऊन.
विजू भाऊ, माझा थोडा वेगळा प्रश्न आहे. तुमचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे. जालना जिल्ह्यातल्या अनेक बंजारा बांधवांनी याच ठिकाणी दिवाळी साजरी केली. त्या दिवशी चुली पेटवल्या, मेरा मागितला. एक उपोषण करता म्हणून काय वाटतं की समाजासाठी तुम्ही इथं उपोषण करता आणि समाज देखील आता दिवाळी मोठा सण आहे, सगळे घरी साजरे करतात, मात्र तुमच्यामुळं अनेक बंजारा समाजातील बांधवांनी या ठिकाणी दिवाळी साजरी केली त्या दिवशी.
आमच्या समाजाची दिवाळी कधीच घरी होत नाही. काही म्हातारे कोतारे आणि काही छोट्याले अयोध मुले राहून ते दिवाळी साजरी करतात, कारण की दिवाळीच्या अगोदरच आमचा समाज ऊस तोडणीसाठी जातोय आणि समाजाच्या मनात असं आलं की आपली दिवाळी तर असे बी ऊसातच जाते, तर आपले बंधू विजय भाऊ जर आपल्यासाठी उपोषणाला बसले असतील, आपण काय गोड जेवण करायचं, कशाला दिवाळी साजरी करायची, म्हणून सर्व समाज बांधवांनी इथं येऊनच दिवाळी रस्त्यावरती साजरी केलेली आहे.
विजू भाऊ, आज सातवा दिवस आहे, प्रशासनाकडनं आणि शासनाकडनं दखल घेतली जात नाही. आता पुढची तुमची काय भूमिका? कारण बंजारा समाज तुमच्या आदेशाची म्हणा, तुम्ही काय बोलता त्याची वाट पाहू नये.
आज सातवा दिवस आहे, आजपासून समाजाचा उद्रेक सुरू झाला आहे. जसं आज हे समोर पांढरे झेंडे लागलेले आहेत, आज एका घंट्यानंतर तर लाल झेंडे लागलेले दिसतील आणि समाज बांधवाच्या वतीने उद्या 25 तारखेला संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने जेल भरो आंदोलन देखील आम्ही 25 तारखेला ठरवलेलं आहे.
नक्कीच हे होते विजय चव्हाण. खरं तर जालन्यामध्ये बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी या विजय चव्हाण यांचं आमरण उपोषण सुरू आहे आणि आज सातवा दिवस आहे. शासनाकडनं प्रशासनाकडनं दखल घेतली जात नाही, त्यामुळे बंजारा समाज आक्रमक होतो आणि येणाऱ्या 25 तारखेला राज्यभरामध्ये बंजारा समाजाकडनं जेल भरो आंदोलन करण्यात येणार असल्याचं विजय चव्हाण यांनी सांगितलेलं आहे.